हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. अगे गप की गप. भावा बहिणींना, आता काय आहे हो का, चाललंय बर का, काम चाललंय आपलं. काल मसाल्याच्या त्या कट्ट्याचं काम झालं, निम अर्ध राहिलं होतं. आता तुमच्या दाजींनी मारली कल्टी, दाजी गेलं पुन्हा मुंबई बघाय. आता मग माग राहिलेलं काम आम्हालाच करून घ्यावं लागणार ना, होय. तर आता हो का, हे आमच्या गिरणी पुजायच्या सवासनी बसले ते. हा, त्यांना बसावलंय, म्हणलं बसा तिथं, थांबा जरा, ही काम चाललंय ना. हो का, ह्यांच्यावर सोपावलंय सगळं काम. होय, दाजीनी
सचिन भाऊ
दाजीनी सोपावलंय यांच्यावर सगळं काम.
सचिन भाऊ, सांग त्यांना.
सांगा नीट सांगा, व्यवस्थित सांगा.
हा, सांगा. ये.
दाजीचं सकाळपासून किती फोन आलं तुम्हाला?
50 फोन आले का मग?
हा.
सांगा.
मग इथं राह का, त्या मशनीचा कट्टा बनवायचा चाललंय भाऊ बहिणींनो. आता या कट्टा झालेला एकदम ओके. आता गिरणी जोडायची, गिरणी. इकडे ये. अपूर्वा इकडे ये. ती गोदाडा उचल.
बरोबर हे ए बाबा.
ती सिमेंट झाकून ठेवलं होतं व.
ती कोण नाही याच्यात राहून बसन ती तेवढ्या मापात ते मध्ये.
हो का, कसं जोरदार जेमतेम तयारी चालली, पण ते इट काढावं लागली एक.
थांब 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 थांब, एक मिनिट.
नाही.
इकडे घे बरं.
चिमटा फिमटा बसत.
ओके, तर आहे ना पडलेली लई सारी आहे. तिथलीच लावायची थोडी उचलून.
करते.
अरे अरे अरे, नाही जाऊ दे थोडाफार, एवढं तेवढं.
जाऊन जाऊन ते दाबणार आहे. थांबा.
बरं. ओके ना, हां. बस बस बस, नको ना.
वाकड हा, इकडं थोडं ही करावं लागतंय.
कोण करू?
इकडं लय खाली झालं. हा, तस तस.
ठीक आहे. दाबी.
ते राहून द्यावं लागेल त्याला. राहून दे, शिवाय ते वरची प्लेट बी बसली पाहिजे ना त्याच्यात.
हम्म. हम्म.
नाही, जुळून.
बरोबर ना.
हं. आता बसू ना.
नट टाकलेलीत ना.
हो ना काय?
चलो. नाही फुटन ती.
नाही पडत.
नाही नाही, बिडाच आहे ती.
आम्हाला बघतो नाही बेडाचं मला माहिती आहे.
तिकडं नका ना, इकडे खाली गादी.
तुझा पाहिजे नटापर्यंत गेलं पाहिजे ना.
हा, मग वर नट नट बसलं पाहिजेत ना.
ते लेवर लेवर पाहिजे, नटाच्या खाली थोडंच जाणार आहे.
बस.
होय.
बरोबर.
ती आपटाय लागल्यावर ही मशीन ही नाही ना असं टपड उडायचं, ही लई ही आलंय
हा.
त्याचा
ते.
ती आता
आणि त्याचा संबंधच नाही काही.
हा
ओलं आहे ती. आता काय करायचं, ती डायरेक्ट खालून खरडून काढून घ्यायचं सुकल्या.
हा हा मग तेच म्हणते ना.
इथं इथं तुम्ही म्हणतात ना इथे.
हा, तिथलं बिन ती ह्याच्यातलं.
ते काढून घ्यावं लागेल.
नाही नाही नाही, मा खाली नाही, मोकळंच नाही खाली.
हा. ही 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 ती.
अहो तुमचं ही जी आहे का, हे पीस पूर्ण भरलेला आहे. हे का इथपर्यंत इथपर्यंत पीस फेस टू फेस आहे.
हा, असं का?
काढावं लागेल, अख्खं काढावं लागेल.
कोणतं?
एवढं ते काढून घ्यावं लागेल. याच्या खाली गाम्याला गेलं पाहिजे. कसे कसे
हा, मग तेच.
मग तर ते अख्खा तळा बरोबर उकरावं लागेल तेवढा पीस.
ती बरोबर करून मी तर आपण पुढलं चल ते राहून दे आता. आता टेकलंय ना, ती कुठं जाणार तेव्हा? कोण नाही जात.
बघा आताच वल्यात वल, परत परत नको प्रॉब्लेम व्हायला.
काय नाही त्याला नाही काय अडचण.
नाही आता ही फाउंडेशन केली का एवढं काय नाही, आता काही बघायचं
त्याला अडचणच नाही काही, तर काही अडचण नाही.
तासून काढू टायमिंग.
हा, थोडं सुकल्याच्या नंतर.
आता काहीच नको करू त्याला, त्याला राहून दे. ते निघत आहे ते बरोबर. कापा मग कटर लावू त्याला.
इट आहे ना खाली त्याच्या ह्याच्या, मग ती इट काढल्यावर बहुतेक ती ही होईल, पण थोडस तळसावंच लागणार आहे त्याच्या खाली, कारण की घाम्याला असं खाली सरकून बसलं पाहिजे ना.
इथं आहे ना त्या खाली वाटतंय बरोबर. ते राहून दे आता काय बघ.
हा, बसलं पाहिजे का नाही?
मग हे कुठे ठेवायचंय?
तिथंच हाय ह्याच जागेवर.
त्याच जागे बसवायचे ना.
हा,
फळी घ्या एखाद, चल.
फळी.
ह्याच्यातली सोड एक फळी.
हे काय इथं फळी आणल्या त्यांनी. ए या गे इकडे या. आधी जोडाजोडी करायची का नंतर पूजा? पूजा आधी, पूजा करायची.
पूजा करा आधी.
पूजा करा आधी पूजा.
काही नाही.
या चला.
ते बोर्ड कुठे आहे? बोर्ड घेऊन हा.
बोर्ड
पप्पानी आणलेलं बोर्ड कुठं आहे? ती अँकर डीपी आहे ती कुठे?
काय तरी गोणीत ठेवलेलं आहे पप्पानी.
गोणी.
बोला ना.
हा,
ते ह्याच्यात बघ, बघ बरं आहे का.
इथं त्या संतूची गिरण जोडा आलतो.
बारकी होती गोणी.
संतू तुपीची गिरण जोडा आलतो. 10 मिनिटात आलो, 10च मिनिटात आलो.
याच्यात मसाला टाकायचा ना?
हा
आया थांबा, लगेच आलो. डीपी बोर्ड बसून द्यायचा आणि लगेच आलो.
कुठं ठेवलं काय बाई मम्मी मग तुला तिथंच होतं ना.
अरे कालच होतं ना.
त्यात बघ बरं. त्यात काय बरं? काल मावलीच होते मम्मी.
हा, मला बापाला फोन करावा लागल का? आहे का तुमच्याकडे? लाव बरं फोन.
माझा फोन कुठं चालू होता? आणि त्याचं कार्ड घेतलंय काढून एक जण.
काय ध्यानात ठेवावं कोणचं म्हण ध्यानात ठेवा.
चाकू घेणार आहे, चाकू होता नाही तर नदी येळा की कुठं येळा ते
हो का, इथं चाकू पडलाय.
दीर ते चाकू देते दोरे दोरे कापीन मी वाढू
गिरण हलणार नाही ना?
काय
होय, असं चालू केल्यावर.
अजिबात नाही होणार. काहीच नाही होणार त्याला.
ती चाक नाही तर पुढं पुढं जायची.
गिरण फायबर होती, व्हायब्रेशन होत,
नाही,
हा, मग त्याला काय करावं लागेल?
व्हायब्रेशन होत.
टेकणं द्यावी लागते का?
काहीच नाही करायचं
त्याला काय नाही हलून
नाही, अजिबात काय नाही.
व्हायब्रेशन होणारच.
आपण पुढे जात असते का ती?
त्याला बांधावं लागेल मागं ओढून एखाद्या दोरीदारीने.
काहीच नाही करावं लागत.
नाहीतर आमचं दार चालवायचं.
मग मग
गिरण तिकडे यायची असं नको.
हा फेरा कसा असतो, असा असतो फेरा. जरी पुढे गेलं तर तेवढं जागा होती ती मागं जाताना.
होत आहे का?
मग
नाही, इटाचं टेकणं फेकणं देऊ की आपण आले की.
हा,
काहीच गरज नाही त्याला,
हा,
नाही काय ओढून मागं बांधून टाकायचं साधन.
गज फिज एखादा भिटाडा ठोकावा.
काहीच गरज नाही त्याला.
नाही होय. मग आता हे तर म्हणतात म्हणल्यावर जाऊ द्या, काहीच गरज नाही, काहीच गरज नाही.
बरंच बाबा तुझ्या हिशोबाने काही नाही. हा, काय गरज नाही तर काय.
ये लायटी बाई, लायटी ये, तुझीच वाट बघतोय आता.
वायर कुठे यायला जोडायची?
ती काय तिथंच आहे, तीच वायर आहे.
तोच बंडल आहे तोच.
का
त्यो नाही, त्यो वरचा त्याच्यात 100 फूट आणली ना.
100 फूट वायर म्हणजे थोडी काय झाली, लय झाली.
हा, ह्याला डंक केला आणि त्याला
दोन.
घ्या स्वस्तिक ही काढा मस्त पैकी, दोन रेषा द्या स्वस्तिकच्या कडने अशा अशा. हा, स्वस्तिक कुठं काढचाल?
वर काढा ना त्या कपडे
ही ती मोरची ह्या जाऊ काढ.
पुढं काढायचा स्वस्तिक.
हा दे, त्यांच्याकडे दे, मयुरीकडे दे, ती काढेल. आणि मग पूजा करा त्याची. हा, आणि मग एक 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 जणीने, एक एक जणीने हे करा.
लाईट आली.
आली का?
आले का? अरे वा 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 वा, देव पावला.
गाणं म्हणलेलं मागाशी फायदा झाला.
हा, मी ना माझ्या गाण्याचा लय फायदा होतो. मी माग आहे ना टिकटॉकच्या प्रेट मध्ये ये रे ये रे पावसाचं पण गाणं म्हणलं होतं ना, तर ती <laughs> पाऊस आला होता लय मोठा.
हा, दोन रेषा, हा तशा मार. हा, आणि 5 टिपकं दे खाली हळदी. हा हा, खाली 5 टिपकं दे ते तोंडाच्यावर आणि तसं.
इकडं ना अशाच का?
हा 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 दे. त्याच्यावर हळद लाव. हा, आणि खाली आहे ना थोडं पाणी टाका, हळदी कुकू व्हा आणि साखर अक्षदा टाका. करा पूजा मस्त अशी. आणि मग एक एक जणीने ववळ त्याला.
इथं खाली ना मावशी.
हा, थोडसच टाक.
ही साखर ही टाका.
ही निघल ना शिमीट, लय गिजगीज झालं इथं.
पैसे ठेवा.
नंतर
इथलं
हे तांदूळ आणायचंच राहिलं बाबा थोडं.
तिथं पिशवी पिशवीत होत हाय का बघ. नाही तिथं हाय तर तिथं ठेवल्यात मी काल, पण आणजा तिथलं जा.
इथंच ठेवू का मावशी?
हा हा, ठेव खाली ठेवलं तरी जमल. ए सरकी साईडला.
हा
हा, पडा पाया.
पडा आता पाय.
दळण बिळण करून ठेवलं काय?
तुम्ही पण टाका थोडस पाणी.
का दळणच आणलंय तू?
मी
कुपन आहे कुपन.
तू पण आणलंय काय सकाळी?
तुम्ही पण टाका.
हा,
धर.
ती गव्हाचं थोडस करा बरं घडी बरं, ती चालू केल्यावर त्याच्यात टाकायला. तुम्ही नका वतू पाणी, तुम्ही नुसतं हळदी कुकू वा वाहिलंय ना तिने. आणि नारळ फोडायला घेऊन या.
हा, इथं टाका.
आणि जोडणारांनी फोडणारांनी नारळ आहे ना दुवा करा. गिरणीला एकदा आपलं साऱ्या वस्तीची गिरडाळ इथं येऊन म्हणून.
येऊन द्या साऱ्या वस्तीची.
इजलं थोडं.
साऱ्या वस्तीची वस्तीची वाड्याची.
ही बारीक आहे, बारीक.
म्हणजे पुढच्या वेळेच्या मोठ्या गिरणीला तुम्ही म्हणसाल तेवढा दक्षिणा मांडायला.
माझ्या अंगावर सगळं टाकलं बुवा. माझ्या लग्नाला नव्हते ना तू त्याच्यामुळे. अध्यक्ष तुम्ही काय?
अध्यक्ष गप आहेत.
सगळं खालीच पडलं.
कौल दिलाय, कौल दिला. एक रुपया खाली पडला म्हणजे कौल दिला. पुढच्या वेळेस 500 एकच.
ते घ्या, ते ताटात घ्या, 1 रुपया घेऊन ठेवा. मग 10च रुपये.
ठेवू ना तिथं, त्याच्यावर ठेवू, तिथं वर ठेवू.
काय ही असलं थांब रुपया.
बरं, एकदम भारी बर का जोडा ती डीपी फिपी काय म्हणते त्याला, ती खटक चालू बंद करायचं.
एक जण एक एक लगेच. दिवा वाच मी लई छोटी घेतली बरं.
नाही पाहिजे.
हा, आता लावायचं. कसं काय हलवू नको हा त्याला आता.
कुठं ठेवणार ते गिरण?
नाही तर असं का.
नारळ ही फोडायला कुठं आहे नारळ?
ए मम्मी, तिने कुकू कुठे गेलं?
हळदी कुकू लावा आता सगळ्याला एकामेकाला तुम्हीच. ती कागद टाकून द्या बाहेर ती.
या गिरणीला.
कोणत्या? ही नाही, ही अजून ही वाळायचंय ना.
हिला ठाईले.
हम्म, कसं.
हे चालू झाले की पहिला आपला बुकना करून घ्यायचा.
हा. अगं तुझ्या आधी माझा करायचं आहे, मला मसाला नाही, मी हिरव्या मिरच्या खाऊ खाऊ जाम झाली.
जरा साखर वाटायची का मावशी?
मग हा वाटा की तिथून पुढं मग सगळ्या काय म्हणतात भावा बहिणींच्या ऑर्डरी घेतल्या जाणार आहेत मसाल्याच्या.
हे माझं तेलाच्या
आधी आपल्याला मसाला खायला लागल. नारळ फोडा ना, नारळ ती फोडते ना, नारळ द्या ना
अगं नाऱ्या फोड ना बाई.
धरकी
त्यांच्यापाशी. नारळ नारळ आणि साखर वाटायची मग.
हा होय, मग थांबा आता कुकू लावा.
हा.
साखर नाही. सर का एक मिनिट थांबा. तुम्हाला हे लावून
या या, बरं झालं देव पावला ती. या ना हळदी कुकू व्हायला या म्हण बारकानानी.
कोण आहे?
मम्मी.
ए बारकाई सुरू आहे का तुला? बघ बघ.
हा बारकाला इस्कूर कशाचा आता आपल्या?
नाही का?
हे आपण काय फिटर लोक आहे ती वय तवा ठेवायला इस्करून फिस्कूर.
दोन खेळ मारतो असं.
हा
साधे खेळ आहे का साधे?
काय काय ते काय ते?
हाय तर की साधं खेळ तुया तिथं खेळ होत बघ.
जरा या इकडं लवकर.
किती दोन देऊ का?
तेवढे गिरणीला आपलं तिथं काय नाही हळदी कुकू वाहिलंय काय नाही पाच जणींनी त्यात काय नाही पुरी आहे त्या कवारे आपल्या सवासने.
आमचा दिवस एक
राहिलं का?
हा गहू किचन वाट्याच्या तिथं खाली हो बघितलं होतं की मी गॅसच्या टाकीच्या तिथं पिशवीत.
जरा यायचं तुम्ही पण.
अगं तिथं गॅसच्या टाकी पशी आहेत.
बघ जा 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 तिला दाखव, तिला दिसायचं नाही तर.
पिशवीत आहेत. पिशवीत आहेत ना ग, तिथं दोन पिशव्या मांडल्यात, हिला कवर सांगावं लागतं.
थांबा नारळ खाऊन जावा आता.
कोण पुढे ते फोडा लवकर.
काय करू आता ह्याला?
ती काय दिग दादाची आहे त्यांच्याकडे.
ये बरं इकडं.
निवडती
ते बरे हातोडी बघ ना तिथे कुठेतरी हातोडी.
निवडू.
ते काय तिथे?
ती काय तिथं हातोडी इथं कुठे हो काय इथं आहे हातोडी दिग ती हातोडी.
हे किती चाळ.
तिथं कशाला ठोकता,
मग
नारळ घे ना फोडून आधी.
खाली ठोकायचं ना आपलं.
काय नाही
तुम्ही ही डीपी कुठे बसवताय?
हे काय इथं
ती ही पण आण.
तिथं नाही जमणार, भिताडाला ही करा भिताडाला.
वाटक घाम्याला.
खाली ठेवू का मग?
हा
फोड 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 इथं तिथं. दगड आण एक जा.
नाही, त्यांच्या हाताने असते ना ते.
धर. दगड आण एक थोडा थोडा बाया का जाऊ द्या ना गवर ते मी तिथं माणूस फोडा लवकर.
आणि चटई आण. हाय. मला साखर.
देवाला चला संध्याकाळी.
साखर तुलाच नाही. मला टिकली नाही लावली.
खालतं चल देवाला तिथं मिरजगाव कशी
मला.
काय
पिकअप आहे 100-100 रुपये चला.
आम्हाला नाही ना यायचं.
का?
आता मी त्याला हाकलून लावतो.
आम्ही काय असं थांबलो.
हा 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 तुम्ही येता का?
बघू विचारून, दादा लय उशीर येईल.
मग कवर माघारी येऊ आपण.
काय आहे मिरजगाव पशी
चटई आण.
तिथं बाळमामाचं हे लय बाई आपल्या इथून रविवारी पिकअप भरून जाते, दोन दोन तीन वेळा जाते पिकअप भरून.
चटई आण म्हणते तर काय कळना बघा त्याला.
असं ना.
आज जायचंय मला तर.
कसं काय रे? मी बघतो.
एका माणसाचे 100.
हा एक पण मग बाई मग लांब जायचं म्हणलं मग कळलं 100 म्हणजे काय लय येत तवा. अय धरा इथं
ला ही पिशवी
दगड आणला का?
मी आता थोडा.
आणल्या तिकडून मी तिकडून.
मग आता नाही करा काय लगेच बाळा
अहो.
बस नाही तांब्या पाणी काढ.
नाही नाही, पाणी त्याच्यावर जाऊ दे की नारळाचं गोड.
ते ह्याला ह्याला नको होय. माय गिरणीला पाजू दे मग बघू तुझ्या तांब्याच.
पाणी कशाला पाहिजे?
तिला वाटतंय मोटरीला पाणी सुटल्यावर हांडा घेऊन पाणी घेऊन नारळाचं पाणी.
ही काय होय ना, त्याला क्रॅक जाईल नाही तर.
अगं चांगले असले तर वत.
नारळ फोडा आणि आणा तिकडं तुकडं करून.
हा हा हा, साखर आणि नारळ वाटायला.
आम्ही तुकडं करून मग देऊ साखर.
थोडा जय भोलेनाथ. हा, अरे वा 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 वा, छान.
पाणी थोडं खाली पडलं.
कसा फुटला नारळ?
हम्म.
हा,
बोला बोला.
कसा फुटला नारळ?
उभा.
उभा फुटला. उभा उभा फुटल्यावर काय असतं? चांगलं असतं ना?
चांगलंय, उलट उभा फुटलाय बाई.
म्हणजे गिरण लय जोरदार चालायची काय?
हम्म. नाही की.
हो का, असा फुटलाय असा उभा.
नाही, उभा फुटला.
हा, ए ती ही करा, तुकडं काढून द्या सगळ्याला साखर आणि ती नारळ. तर भावा बहिणींनो, सगळ्यांनी आपल्या हे जे काय म्हणतात गिरणीचा नारळ खायला या.
आधी आधी फुलं मारून घेईन त्याला आता.
आज आपल्या एका मशीनीची पूजा झालेली आहे ऑलरेडी. आता ही मशीन बसवायच्या टायमाला ही वेगळाच नारळ असणार आहे.
आणि ती कुत्र्याची सगळी कसं उडतंय ती.
पटापटा निवडून घ्या. ती चालू केलं की आपल्याला त्याच्यात ही करायचं या दळायचंय.
असं इटा खाना मी परत
इथं चालली जोडा जोडी.
हे काढून.
करा चालू तवर आम्ही आलोच. नारळ द्या ह्यांना खायला, साखर नारळ.
दिला त्याच्यात ठोकून.
ती बारीक मोठ कसं लावायचं ती बी सांगा आम्हाला. तसं शिकूच आम्ही हळूहळू, त्यात काय वाद नाही.
त्यात काय अवघड आहे तेव्हा?
हा, पण कोणत्या साईडला बारीक मग तिथं लिहिलेलं आहे का?
अवघड काय त्यात?
लिहिलेलं असल्यावर मग
सांगतो तुम्हाला सगळं पद्धतशीर अगदी ते जातं जसं बिंगून तसं ते राईटने हे होतं.
ते का खाली पडलं?
असं ना भरडायचं म्हणल्यावर.
कमी लावायचं त्यात थोडं.
ही ही काय खाते ग?
तिथं लावा याला, ह्याला लाव ना. ते बेताला लाव की.
हे आणलंय का? ती ब्रेकरची मशीन आणली?
हम्म.
ती नळ्या द्या ना कापून तेवढे आपल्याला.
थांब थांब थांब.
जाताना दे ना. नी कुठे गेली नळी माहिती? अयो, अरे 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 रे देवा, ही टाकून द्यायचं ना त्याच्यातच.
नाही मसाला त्याला हे.
अय दादाची आई आहे, अय दादाची आई, हो इथं माल राहिलाय थोडा. तुझ्या इथं खड्डा आहे का त्यो? त्याच्यात नेऊन टाक.
मम्मी, कमीला करून जा. जा घरातून कमीला आणा जा.
हो की सगळं खरडून घे तुझं खड्ड, ती तिथलं खुर्चीच्या तिथलं दोन्ही भरून निघते.
कशाने भरू ग?
तिकडं तुझं घामेला घेऊन ये.
धुवून देते.
माझं नाही, नको, अजिबात नाही.
तिथं थापी थापीने बरा सगळं.
तो तिथं थापी आहे तो.
ही काढलं नाही अंगात, त्या इटा बसल्या घ्या बघून.
हा, घे ते सगळं. हो इकडं खरडून आहे, घे सगळं ते.
अरे उलताना फुलताना आणून त्याने आहे ना तुला नसलं त्याने खरडत तर सगळं.
घेताय खसार.
ए मयुरी हो तिथं लय हाय, ती निघल तुझं तिथलं भरून ती सगळं खरडून नी.
बोला ना.
हो इकडचं सगळं कोपऱ्यातलं कापऱ्यातलं लय हाय, नाही तर उद्या मी धुवूनच घाल जाईल.
आकडा टाकायचा राहिला फक्त, आकडा टाकायचा राहिला.
नाही नाही, थांबा, मी आले. यांना देते ना.
हा आलो आलो, मी लगेच आलो.
मला पण ठेवा थोडी.
आकडा टाकले का? हा आलो.
हा, तुम्हाला देऊ
दे तिला खरडून.
माझी चप्पल आण ग बाई.
का? तुम्हाला देऊ का?
मयूर.
या भावा बहिणींनो आपल्या गिरणीचा प्रसाद खायला चला.
थांबा झालं. मम्मी.
हा थांब थांब.
दोन फळं, दोन फळं, दोन फळं.
थांबा, मी एवढं ठेवते.
नारळ दिला का?
नाही ना, नारळ ते तसं नाही, नारळ यायचं.
थांबा जरा, थांबा.
हम्म?
अरे तसं कसं घेऊन गेलो?
मग कसा घ्यायचा? वाजवून घ्यायचा, बेंच आणावं लागतं का?
ते खेळत खेळ वगैरे काढत का?
तिला विचार बरं, तिने आता घेतलाय तो.
पिशवी
तिथं काय आहे ते तुझ्या भरणी पशी
पुढं. हा.
का तिथं आहे का?
नाही, नाही.
हम्म. आणि भरणी हे काय इथं आहे इथं.